नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नवोदयमधील पाचवा धडा बघणार आहोत गणिताचा, संख्यांचा मसावी आणि लसावी. मसावी आणि लसावी आपण पाठ्यपुस्तकात शिकलाच असाल, तरी पण मी तुम्हाला लसावी आणि मसावी म्हणजे काय सांगते. मसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक आणि मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. आता विभाजक म्हणजे संख्यांना भाग जाणाऱ्या ज्या संख्या असतात त्यांना विभाजक म्हणतात. आता बघूयात आपण उदाहरणार्थ बघा, इंग्लिशमध्ये त्याला मसावीला हायेस्ट कॉमन फॅक्टर आणि लसावीला LCM म्हणतात, लिटिल लीस्ट कॉमन मल्टिपल. बघा उदाहरणार्थ बघा, 12 आणि 18, उदाहरणार्थ 12 आणि 18 ही संख्या घेऊया. आता 12 आणि 18 तुम्ही अवयव पद्धतीनं पण काढू शकता, आडव्या पद्धतीनं आणि उभ्या पद्धतीनं पण काढू शकता. आडव्या पद्धतीपेक्षा उभी पद्धत सोपी आहे. बेसक 12, बेनवे 18, 3 दुने 6, 3 त्रिक 9, बेक बे, 3 एके 3. आता ह्याच्यात कॉमन अंक कोणते निघाले? 2 3 2 3 असे निघाले. मग आता 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 3 आणि डबल ज्या संख्या असतात त्याच्याऐवजी एक संख्या घ्यायची, डबल ज्या संख्या असतात त्याच्याऐवजी एक संख्या घ्यायची. आता तो झाला मसावी, हा लसावी. बघा लसावी बेत्रिक 6, 6 दुने 12, 12 त्रिक 36, हा झाला लसावी. आता मसावी काय येणार आहे? 2 ऐवजी एक संख्या, 2 ऐवजी एक संख्या म्हणजे काय झाला मसावी. मसावी आला 6. अशा पद्धतीनं आपण गणित सोडूयात. सारख्या असणाऱ्या लसावीमध्ये सगळे अंक घ्यायचे, तिथं 2 पैकी एक घ्यायचं नाही, सगळ्याचा गुणाकार करायचा. आणि मसावी म्हणजे 2 पैकी एक संख्या घ्यायची. आता इथं 2 2 2 वेळा त्याच्याऐवजी एक घेतलाय, 3 3 2 वेळा त्याच्याऐवजी एक घेतलाय. मग लसावी म्हणजे सगळ्या अवयवांचा किंवा सगळ्या विभाजक संख्यांचा किंवा या सगळ्या संख्यांचा गुणाकार म्हणजे लसावी करायचा. 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 3 36 आला. बघूया पुढचं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नवोदयमधील पाचवा धडा बघणार आहोत, संख्या आणि त्यांचा संख्यांचा मसावी आणि लसावी. मसावी आणि लसावी आपण पाठ्यपुस्तकात शिकलाच असाल. मसावी म्हणजे महत्तम साधारण विभाजक आणि लसावी म्हणजे लघुत्तम साधारण विभाजक. विभाजक म्हणजे संख्या एका संख्येला भाग जाणारे संख्येचे अवयव. उदाहरणार्थ बघूयात आपण. इंग्लिशमध्ये त्याला मसावीला HCF असे म्हणतात शॉर्ट फॉर्म मध्ये आणि लसावीला LCM असे म्हणतात. Long form highest common factor आणि लिटिल लिस्ट कॉमन मल्टिपल. बघा, उदाहरणार्थ बघूयात आपण 12 आणि 18. अवयव पद्धतीने आपण काढू. आडवी पद्धत आणि उभी पद्धत अशा दोन पद्धती आहेत. उभ्या पद्धतीनं सोपं पडल. बेसक 12, बेनव्वे 18, बेत्रिक 6, सॉरी 3 दुने 6, 3 त्रिक 9, बेक बे, 3 एके 3. आता हे झाले ह्या संख्यांचे अवयव, 12 आणि 18ला जाणाऱ्या भाग जाणाऱ्या संख्या. आता मसावी म्हणजे काय? महत्तम साधारण विभाजक. आणि लसावी म्हणजे सारख्या असणाऱ्या संख्या आणि राहिलेल्या संख्यांचा गुणाकार. आता मसावी बघूयात. मसावी दोन पैकी एक संख्या घ्यायची. जर सारख्या संख्या असतील, आता इथं 2 आहे, इथं 2 आहे, त्याच्याऐवजी एकच संख्या घ्यायची मसावीमध्ये. आता इथं 3 आहे, इथं 3 आहे, इथं पण एकच संख्या घ्यायची. म्हणजे ह्यांचा मसावी काय आला? 6 आला. लसावी काय करायचा? सगळ्या संख्यांचा गुणाकार. इथं एक घ्यायची नाही संख्या, सगळ्या संख्यांचा गुणाकार. 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 3, बेत्रिक 6, 6 दुने 12, 12 त्रिक 36. लसावी काय आला या संख्येचा? 36 आला. समजलं का? बघूयात पुढचं. दोन सहमूळ संख्यांचा मसावी हा एक असतो. सहमूळ संख्यांचा मसावी हा एकच असतो. आपण स्वाध्याय चालू करूयात. तुम्हाला जसं स्वाध्यायामध्ये गणित येतील तशी तशी ती समजतील.
बघा दुसरं गणित. गणित समजलं नसेल तर कमेंटमध्ये सांगत जावा, मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल. बघा, दोन पेट्रोल टँकरच्या धारकता अनुक्रमे 590 आणि 630 लिटर आहे. एकाच मापाच्या डब्याने त्या दोन्ही टँकची धारकता मोजायची असल्यास डब्याची कमाल धारकता किती असावी? आता इथं पण आपल्याला काय करावं लागेल, कमाल विचारला आहे, इथं आपल्याला लसावी काढून चालणार नाही, मसावी काढावं लागणार आहे, कारण आपल्याला डब्याची कमाल धारकता विचारली आहे. आता इथं 590 टँकचे आपण दोन्ही टँकचा आपण काय करूया, मसावी काढूया. आता एकक स्थानी 0 आहे, एकक स्थानी 0 आहे, म्हणून आपण 5 न भाग घालूया. 5 एके 5, 5 एके 5, 9 5 गेली 4 राहिले, 5 8 40. इथं पण 5 एके 5, 1 राहिला, 5 दुनी 10, 3 राहिले, 5 सक 30. आता इथं 8 आहे एकक स्थानी, इथं 6 आहे, 2 न भाग घालूया. बे पंचे 10, बे नवे 18, बे सक 12 आणि बे त्रिक 6. आता 59 आणि 63 या दोन्ही संख्यांना कुठल्याही संख्येनं भाग, एका संख्येनं भाग जात नाही. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, मसावी बरोबर 5 गुणिले 2 बरोबर किती आला, 10. म्हणजे डब्याची कमाल धारकता किती असणार आहे, 10 लिटर असणार आहे, 10 लिटर. पर्याय क्रमांक काय येणार आहे, बी. पर्याय क्रमांक बी. एकदम सोपं आहे, अवघड काहीच नाही. पाढे पाठ असले तर एकदम सोपं जाणार आहे. पाचवं गणित बघा. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे 6 आणि 72 आहे. एक संख्या 18 असेल तर दुसरी संख्या किती आहे? आता अशा प्रकारची पण गणित विचारली जातात. बघा आपल्याला आता इथं काय करावं लागणार आहे, दोन संख्यांचा गुणाकार, लसावी आणि मसावीचा गुणाकार, मसावी आणि लसावीचा गुणाकार करायचा. म गुणिले ल बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार.
आता म आपल्याला सांगितलेलं आहे 6 आणि लसावी किती सांगितलाय? 72. आता त्या दोन संख्यांचा गुणाकार किती सांगितलाय? 6 आणि 72 आहे. दोन संख्यांचा संख्या लसावी आणि मसावी 6 आणि 72 आहे. मग आपण काय करणार आहे? मग गुणिले ल करणार आहे. एक संख्या दुसरी संख्या काढायची आपल्याला. एक संख्या त्यातली काय सांगितली आपल्याला? 18. एक संख्या 18 सांगितली तर दुसरी काय असणार आहे? आपण एक्स मानायची. दुसरी संख्या काय मानू? एक्स मानू. आता इथं काय करायचं? आपल्याला एक्स ची किंमत काढायची. एक्स बरोबर 6 गुणिले 72. आता हे 18 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होतं? भागिले होतं. 18 एके 18, 18 चौक 72. एक्स बरोबर 6 गुणिले 4. मग एक्स ची किंमत काय आली? 6 चौक 24. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलंय गणित. पर्याय क्रमांक काय आला आपला? सी आला. पर्याय क्रमांक सी. समजत नसेल तर कमेंटमध्ये सांगत जावा. ह्या पुढची गणित पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.